जानेवारीच्या जा पार्श्वभूमीवर कलम एकशे लाव ड्रोन लावली नाही आवश्यकता परंतु एकशे चव्वेचाळीस त्यांनी अठरा तारखेपर्यंत लावलेली होती आता माहिती नाही मला परंतु आता आमचा नावे आम्ही जाणार ना आहेत आम्ही अठरा तारखेपर्यंत त्यांनी एकशे चौवेचाळीस लागू केला होता म्हणून आम्ही वीस तारीख धरली होती तुम्ही पुढे पुढे लांबीत राहणार तर आमच्या न्यायापासून आम्ही हटणार नाही कारण हो नाही ते ठीक आहे त्यांचं असू शकतं हां परंतु आम्ही त्यांच्या एकशे चौवेचाळीसचा आणि सरकारचा सन्मान केला होता की आपण अठराला न जाता वीसला जाऊ परंतु आमचा नावेलाजे आम्हाला जावं लागणार आहे वीसला मराठ्यांना सरसकट आरक्षण हे प्रश्नचिन्ह नरेंद्र पाटणाने म्हटलं नाही मिळालं आहे प्रश्नचिन्ह फिरण्याचं काय समज मिळालं छप्पन लाख नोंदी सापडल्यात परिवारांना मिळावं लागलं दोन अडीच करोड मराठ्यांना आताच मिळाले थोडं राहिले आता राष्ट्रपती संभाजीराजांनी काल स्वराज्य पक्षाची स्थापना निवडणुकीत उतरणार नाही ना राजकारण माझा विषय आहे मी सामाजिक काम करतोय समाजासाठी काम करतो करत राहणार जालन्यात कुलबी सेनेने काल आरोप लावला होता राजेश टोपेवरती आमच्यावर अन्याय होतोय आणि राजेश टोपेंमुळं आमच्यावर जास्त अन्याय होते आणि या सळ दंगलीसाठी राजेश टोपेंवर त्यांनी आरोप केले होते <coughs> मग आता त्याचं उत्तर ते देतील ना मी कसं देणार त्याचं उत्तर आंदोलन सराटीचे जे आंदोलन झालं ते प्री प्लॅन होतं असं त्यांचं प्री, प्री, प्री प्लॅन होतं आणि त्या आंदोलन तुम्हाला सांगतो कोणाचे विचार घेऊन जर आंदोलन केलं तर इतक्या पाच पाच महिने टिकत नसतं कारण वेळोवेळी त्याला विचारायचं त्याला सांगायचं शब्द विचारायचे इथं तुम्हाला भिडायचं कोणाला विचारून बोलायचं म्हटलं इथं सोपं नाही इथं चांगल्या चांगल्या बत्ती बोलू होती वीस तारखेला अमरण उपोषण आहे तुमचं मुंबईला आणि व्यवस्थे संदर्भात सरकार सोबत काही चर्चा वगैरे नाही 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 आम्ही आता ते करायचे नाही त्यांचं पण आम्ही तयारी चालू व्यवस्था करून सगळी प्रॉब्लेम आहे आमचा फक्त आता तेवढा त्यांनी केला तर बरं आहे काही निरोप आलाय का नाही नाही काय असं आहे की आमचं आमचं आरक्षण आम्हाला द्या आरक्षण आमचे आम्ही आहोत मराठा नंतर आम्हाला आरक्षण आम्ही जे डॉक्युमेंट दिले टोपे साहेबांना त्यांनी त्यांचा गैरवापर केला मराठा कोण बी एकच येत ना आमच्या नोंदी सापडल्यात आमच्या पुरता आम्ही असं बोलतो की सरकारी सापडल्या आडमटपणा नाहीये सरकारी नोंदी सापडल्या त्यामुळे ओबीसी आरक्षणात मराठा जाणारे गेला आता चलो धन्यवाद भाऊ धन्यवाद